नाही पाहिजे हिस्सा भाऊ, माहेर माझं स्वप्न ठेव. रक्षाबंधन भाऊ बीजेला आठवण माझी मनात ठेव. भेटवस्तू काही नको, आपलं प्रेम कायम ठेव. आपल्या घरी माझी आठवण खूप सारी साठवून ठेव. इतकंच सांगायचंय भाऊ तुला, मुलगी आहे त्या घरची, सन्मान मात्र कायम ठेव. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपल्या रक्षाबंधनचा व्हिडिओ काल थोडासा आलेला आहे आणि थोडासा बाकी आहे.
काय ती?
काल खूप सारे कामं करायचे होते पण नाही केलेले, अर्धेच केलेले आहेत आणि अर्धे राहिलेले आहेत. तर हे बघा, हे चेन जे आहेत ना, चांदीची चेन आहे. तर चांदी काळी पडल्यानंतर कशी स्वच्छ करायची, तर एकदम सोपं आहे. आपण दुसऱ्यासुद्धा खूप साऱ्या ट्रिक आहे त्याला हे करायला.
ह्याच्यात तर काळी दिसत नाही, पिवळी पांढरी दिसायला लागली.
हे काय झालं होतं, चेन जे आहेत ना तुटले होते. तुटल्याच्या नंतर मी काय केलेले आहेत, जोडून आणलेले आहेत. तर ह्यानं बघा, सोनार लोकं पण किती आपल्याला घाट्यात टाकतात.
तोडून आणल्यामुळे हे मेले जास्तच पिवळे पडून गेले.
प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा चार्ज आपल्याकडून घेतात. नुसते तोडून द्यायला त्यांनी काय केलेलं आहे, एक 150 रुपये घेतलेले आहेत आणि कोंडे वगैरे तर काहीच बसून दिलेले नाही येतं. आणि प्लस काय केलेलं आहे तर त्याला पॉलिशसुद्धा करून दिलेलं नाही. पॉलिश हे अलग करून देण्याचे अलग चार्ज होता. तर म्हटलं चला जाऊ द्या, आपण कोंडे वगैरे तर काही बसून नाही घेतलेले, कारण त्यावेळेस संपलेले सुद्धा होते. तर मी काय केलेलं आहे, त्याचं घरीच क्लिनिंग केलेलं आहे. आणि आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाच्या दिवशी काय केलेलं आहे, सर्वप्रथम सर्व राख्या जी आहेत ती मी एका जागेवर केलेल्या आहेत, म्हणजे सर्व एकत्र केलेले आहेत. आणि एकत्र करून सर्व राख्यांना हळद कुंकू लावून अक्षता वाहून देवापुढे ठेवलेले आहेत.
हे किती आनंद दिसायले बाई ते. कॅमेरा पुस.
मी आज सकाळून मुहूर्त नव्हता, त्यासाठी काय केलेलं आहे, आत्ता 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजल्याच्या दरम्यान मी काय केलेलं आहे, रक्षाबंधनाला चालू केलेलं आहे.
थोडस वस्त्र काढून त्यांना आनंद झाला. रिकाक बांधल्यावर थोडं गंध ओला गंध कुठं गेला?
तर सर्वप्रथम आपल्या गुरूंना राखी बांधून घ्यायची आहे आणि नंतर बाकीचे जे राखी आहेत त्या सर्वांना बांधून घ्यायच्या आहेत. तर इथं सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, हळद कुंकू जे आहे, जो गंध आहे ओला केलेला, राखी कधीही औक्षण करताना गंध हा ओलाच असावा, कोरडा नसावा.
दिसते की.
तरी तर मी ताटामध्ये ओला कुंकवाचा गंध करून घेतलेला आहे, अक्षता घेतलेल्या आहेत, एक सोन्याचं हे घेतलेलं आहे. कुठलाही तुम्ही सोन्याचा एक दागिना घ्या, मी तो घेतलेला आहे. असेल तर सुपारी घ्या, एक नाणं घ्या आणि प्रसाद घ्या थोडासा, साखरेचा असू द्या किंवा एखादी मिठाई घ्या. तर इथं काय केलेलं आहे, सर्वप्रथम स्वामींचं जे वस्त्र वगैरे आहे, कारण वस्त्रासोबत राखी मला बांधता नसते आली, तर सर्वप्रथम गंध लावून घेतला, त्यावर एक अक्षता चिटकवली आणि पूर्ण जशी आहे तशी त्यांना राखी बांधून घेतलेली आहे.
अरे बरोबर आली का नाही?
तर एकदम त्यांच्या हातावर आलेली आहे बघा राखी, एकदम बघा किती ॲक्युरेट त्यांच्या
आता हे बसन का असं?
नाही बस, राहू दे ते.
उजव्या हातावरती राखी आलेली आहे.
बरं चल, झालंय ना तुझं आता? झालंय ना तुझं?
आणि गुरु हे आपले रक्षण करते असते, जे पण आपलं रक्षण करतात त्यांना आपण राखी बांधायची असते, कारण ह्या राखीचं नावच आहे की रक्षासूत्र.
तर नंतर सर्व वस्त्र वगैरे घातले, फेटा घातला आणि थोडीशी मिठाई ठेवली. त्यानंतर औक्षण करून घेतलं आणि नंतर बांधलेली आहे आपले जे इष्टदेवता आपले गणपती बाप्पा जे आहेत त्यांना बांधलेले आहे.
मला वाटीत पाहिजे होते, एका प्लेटात नाही तर
आणि हो, आज देवाकडून कुठलंही गिफ्ट आपल्याला मागायचं नाही आहे. आज फक्त सर्वांचं रक्षण करा एवढीच प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि सर्व झाल्याच्या नंतर
घेऊन आली भाऊ.
झालं का?
स्वामींच्या जागेवरती ठेवून दिलेले आहेत आणि दर्शन वगैरे घेतलेलं आहे.
स्वामी राय सर्वांचं रक्षण.
प्रार्थना जशी जमेल तर तुम्हाला जशी वाटते तशी करा, पण मला तर
थांबा कुठे गेली?
बघ पाऊस आला.
वाटतं आजच्या दिवशी तरी त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करून त्यांना फक्त सर्वांचं रक्षण करा एवढंच मागणं मागा.
झालं बघ याचं
आणि आपल्या गणपती बाप्पा सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पांना सुद्धा राखी बांधायची आहे.
बांधू दे ना तिला तिच्या भावाला राखी. आहे की नाही?
तर मी गुरूंना बांधून घेतली, नंतर आपल्या इष्टदेवता गणपती बाप्पांना बांधून घेतली. गणपती बाप्पाच्या सुद्धा एकदम हातावरती आलेली आहे आणि गणपती बाप्पांना पिवळ्या कलरची राखी मी बांधलेली आहे. ओम गंगणपतये नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः. तर बघा गणपती बाप्पाच्या कपाळावरती कशा मस्त अक्षता चिटकलेल्या आहेत. दोन जे आहेत ना ओल्या गंधावरती मस्त अक्षता चिटकून बसतात आणि छान वाटतात. तर झालेलं आहे आपल्या गणपती बाप्पाचं सुद्धा औक्षण. आणि नंतर बांधलेली आहे मी विठुरायाला. बाळकृष्णाला सुद्धा मला एक राखी बांधायची होती, पण मी आणायची पण विसरले आणि नंतर म्हटलं राहू द्या, आता राहिलीच तर राहू द्या. देवाचं जे आहे रक्षाबंधन ते झालेलं आहे. आणि आता मुलाला जायचं होतं बाहेर, त्यासाठी पटकन आता घरचंसुद्धा रक्षाबंधन जे आहे ते आता घरचं करायचं आहे. तर चला करूया घरचं रक्षाबंधन आपण.
करते काम जरा.
आता बुड्याचा फोन यायला गे, बुड्याला करायचा होता त्याचाच यायला.
आलाय उद्या.
पहिले मला गाठच बांधायला यायची नाही.
आवडे आवडे थोडे.
चाडी गाठ बांधू का अशी?
तशी तशीच, येस राईट, छान दिसायला. हां फोटो काढते ना तसं तुमचं तसंच. आधी व्हिडिओ होऊ दे,
ते बंद कर व्हिडिओ, तुला काहीतरी टाकतो ना.
पाय पडते.
हा, दिले आले मला.
दुसऱ्या साईडने जायचं.
वाटू दे, आपल्याच घरी द्यायची ते. आता दिसायला लागले की पण. <laughs>
काय?
जरा मिश्रा मला बोल नंतर.
म्हणजे दोन कलर आणले का याच्यात?
यातलं हे संपलंय काय?
हळू हळू.
मामा म्हणला नाईट शिफ्टच्या टायमिंगला येतो, आता झोपलाय, झोप येते.
बरं हो, घ्या तुम्ही पण राखी बांधून.
झोपू दे त्यांना, नंतर बांध.
झाले 6 वाजले तर.
झोपू दे ग, झोपू दे.
तुमचा क्लिअर निघाला, तिथीचा फोटो क्लिअर नाही निघाला.
नाही.
त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणून टाकते ना तनुजा. खरी इकडे बघ बाई, तुझे तर डोळेच चमकत येतं. <laughs> तर झालेलं आहे आमचं सर्वांचं रक्षाबंधन. हा भाऊ मात्र माझा लेट आलेला आहे, म्हणजे रात्री त्याला 10 वाजले होते. आम्ही सर्वांनी अंथरुणं वगैरे टाकलेले होते. मग तो एका कोपऱ्या <laughs> कडीला बसलेला आहे. आणि जेवायच्या अगोदर मी तर ठरवलं होतं आता की खूप उशीर झालेला आहे, त्यासाठी आता उद्याच आपण करूया राहिलेलं रक्षाबंधन. तर त्यांनी म्हटलं नाही, चला 11 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, तर चला बांधून घ्या. म्हटलं चला आजच्या दिवशी झालेलं तर एकदम बेटर. तर त्यासाठी म्हटलं नको मग उशीर करायला. तर मी अगोदर बांधून घेतली राखी आणि नंतर मुलींनीसुद्धा मामाला राखी जी आहे ते बांधून घेतलेली आहे. आणि तुम्हाला इथून मागच्या म्हणजे जे पण रक्षाबंधन झालं त्याच्यामध्ये ही झोपेतून उठलेली आहे, कशी करत आहे बघा, झोप येत आहे तिला. आणि मामाने मिठाईसुद्धा आणलेली आहे. आणि ते काय झालेलं आहे, इथून मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय झालेलं आहे, गिफ्ट दिसलेलं नाही, पण मामाचं मोठं गिफ्ट आहे. एक एक ड्रेस येईल एवढं गिफ्ट मामांनी टाकलेलं आहे. तर चला, त्याची फोटो वगैरे काढायची काही इच्छा नव्हती, कारण तो काम करून दमून आलेला होता, खूप दमलेला होता. पण मग आता तसंच मी काढलेला आहे थोडासा व्हिडिओ तरी पण. तर अशा प्रकारे आपलं साधं सोप्या पद्धतीनं रक्षाबंधन केलेलं आहे. तर व्हिडिओ इथंच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाजूनं खूप पसारा दिसत आहे, कारण आता सगळीकडे अंथरुणं वगैरे टाकले होते आणि मागच्या घरामध्ये नाही बांधलेली राखी, पुढंच बांधलेली आहे. आणि हे बघा मामाने आणलेली मिठाई.
इथं ही एक नंबरची जी राखी आहे ती प्रतीक्षानं बनवलेली आहे. आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना पुन्हा एकदा बाय आणि ओम नमः शिवाय. आणि हा आमचा लाडका भाचा छोट्या आत्याकडे गेला होता हा राखी बांधायला. कसा मस्त फोटो काढलाय, पण असं वाटतं की थोडासा रागानं बघत आहे.